हजार आणि आता काय सगळीच बाई म्हणजे टॅक्स मुळे मला दीड हजार आलंच नाही. काय नाही तमाशा.
तू काय करती आता?
अगं मी ना मसाले भात करते.
कोणाला?
शेजलला. नाही, शेजलला मसाले भात लय आवडतो ना, सकाळपासून उपाशी आहे.
ए, देव का दोन चार शब्द सोडले. नको नको नको.
शे- शेजल शेंगदाणे ते घे, भाजलेले नको, कच्चे शेंगदाणे घे.
शेंगदाणे कुठे?
ही सुरू भाकर ग.
मावशी, मी काच तोडली.
अयो. अगं वाटाणे ते याच्या शेजल या मिरच्या नाही. वाटाणे कुठून आणले? विकत आणले का?
हो.
हे आपल्याला एक पितळी घे, चल. बाकी मिरच्या घे. काय सोललेला?
एवढा बस.
जास्त करू आपण.
मी रात्री पण तेच खाणार आहे.
काय भात ना?
हा.
आता व्हिडिओ काढते ना मी.
अगं तुझ्या मम्मीला काय माहिती व्हिडिओला करते. साधं सिंपल. मी त्या दिवशी अगं ती मोरते बाई तू आहे ते व्हिडिओ.
नाही, बोला ना.
अगं बाई बाई म्हणली काय बाई नाश्त्याला काय करायचं काय करायचं, तर म्हणली ही म्हणली गोड शिरा नको, मग आपला काय केला तिखट शिरा उपमा.
उपमा.
मग त्याला माहितच नाही की पाणी ठेवतो उकळायला आणि त्याच्यात टाकतो शिराला हलवितो. आणि मग मी काय केलं, आपलं सगळं हे मटेरियल असं बटाटा घेतला, कांदा, टोमॅटो सगळं घेतलं आणि तिला म्हटलं रवा बिवा भाजून घेतला आणि तिला म्हटलं पाणी ठेव उकळायला.
आणि उप- हा.
ते सगळं मी मिक्स केलं, नंतर ते परतून परतून रवा पण टाकला. हिला म्हटलं वत वरून पाणी, त्याच्यावर टाकली कोथिंबीर आणि ठेवलं झाकण आणि एक दोन मिनिटं ठेवलं आणि काढलं झाकण आणि हलवलं. ते एकदम सुट्ट सुट्ट झालं. असं विकत कसं हे असतो विकतचा काय म्हणतात त्याला, फाईव्ह स्टार हॉटेलला असतोय खायला बघ तसं.
उपमा.
बाई म्हणली काय बाय तुम्ही करता याला, हे हा बघ किती भारी आहे. हिने मग दुसऱ्या दिवशी हिने केला आणि याला बाई म्हणली पण तुला आलाच नाही.
नाही, छोट्या बाईने तोंड पण नाही लावलं. मम्मीने एकदा केला तर आम्ही फेकून दिला.
तिला आवडलाच नाही. म्हण
आम्ही फेक मग मोठ्या बाईने केला, मोठ्या बाईचा छान होता, मी खाल्ला.
हा ना? कधी आता?
हा, तुम्ही नव्हते तेव्हा.
हा ना, येतोय का पण माझ्यासारखा?
इला नाही येत, बाईला येतो.
हा ना.
मोठ्या बाईला.
तू कर गड्या. ते बंद कर ना. असं पण असं पण गप्पा मारून नाही देत तुम्हाला मग मग तुम्हाला.
तू मार गप्पा, त्या पण ऐकायला आवडतील.
तुम्ही लय भारी बोलतात.
काय करते?
तू मार गप्पा, त्या पण आवडती ना आपल्या सबस्क्रायबरला ऐकायला.
मला वाटलं तुम्ही आला मी पतंग उडवेल.
पोराला किती बहात्तर टाके पडले आणि एकाला चौतीस टाके पडले. त्याच्यामुळे तुझे हात सांभाळ, तुझे हात लय नाजूक करशील वाटोळून.
ग्लोव्स घालून करायचं.
काय ते ग्लव्स ग्लव्स काय बघ तुला किती कांदे आणले, एवढ्या शेंगा आणल्या. तो जर
एवढे कांदे आणले बहिणी.
आणि नव्वद रुपयाचा आहे. काय करते असं का ब्लाऊजला साडीवरच मॅचिंग ते सेम सेम काय म्हणतात त्याला ग, कायच ब्लाऊज अस्तराचं ब्लाऊज शिवायला गेलं का अडीचशे रुपये शिलाई घेतात.
लय भारी आहे. हम्म.
अगं हे शंभर रुपये शंभर
तुम्ही कुठून घेतलं हे ब्लाऊज? लय छान आहे.
अगं जितेंद्र मध्ये नव्वद रुपये शंभर रुपये लय भारीतला जर असला ना का दीडशे एकशे साठ असं लय भारी.
मम्मीने मला काळी साडी घेतली ना, मग मी मम्मीला देईन. आम्हाला ब्लाऊज घ्यायचा आहे.
अगं बाया खरं ते काळी साडी संक्रांतीला बाया घालते ना आता काळ्या साड्या.
इथून पुढचा मसाला टाकायचा.
मिरच्या कुठे आहे?
मिरच्या.
मिरच्याच नाही,
मम्मी मिरच्या
चिंच आहे बघ. नाही ना बाईच्या फ्रीज मध्ये असते का बायल्याच्या? आई मिरच्या बाया काय लपून ठेवलंय काय तमाशा. शेजला आण बाई आपला कुकर. मी तुला इंस्टाला एक व्हिडिओ दाखविते, ती पूर्ण लय शिकलेली असावी बरं का.
हम्म. हम्म.
पण ना ती फार मोलकरणीच अशी भंगाळ्यागत साडी घालते, ती बंद कर ना, भंगाळ्यागत साडी घालते बरं का अशी. आणि तिचं तिचं नाव काय आहे तुला सांगू का?
हे बंदच आहे. बोल बोल.
मिरच्या नाही मग
हाय हाय हे काय शांता, शांत आहे बरं का ती. तिची ती मैत्रीण किंवा कोणतरी असेल ना, ती का ना शांता शांता अशी हिसकणी भांडी बिंडी खस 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 कळत म्हणते काय ना, डुक्कर तोंडाची, डुक्कर तोंडाची म्हणती सारखी काम सांगते. म्हणले ती म्हणणार शांता भांडी घास. लय भारी आहे. मी तुला दाखवते थांब, मी तिच्यापेक्षा भारी ऍक्शन करेन. पण ते कसं आहे आपलं वय काय आपण करतोय काय नाही का. मिरच्या नाही माझ्या बाई, आम्हाला ते मिरच्या नाही राहिल्या, मी लावल्या आता येतील तवा. काप ना
नाही ते हे
वाटाणे वाटाणे म्हणून तो कुकर घे, आपण हा लगेच टाकला असतं याच्यात. आता तू तुझ्या ना बरं का, आता काय काय घातले बरं का बघ. हे बघ कांदा कापायचा, बटाटा कापायचा, शेंगदाणे, टोमॅटो, टोमॅटो एकच घेतलाय.
लसूण नाही.
बाईचा पाच किलोचा कुकर आणू का मम्मा?
हा हा आणा आणा आण.
मग ऑनलाईन लसूण पावशेर ऐंशी रुपये पावशेर लसूण आहे ग.
स्वस्त झाला.
स्वस्त.
आ
तुमच्या इकडे किती?
आणि कोणाला माहिती शेतकरी कवा आणते.
हा, स्वस्त झालाय म्हणती ना मग. ऐंशी रुपये पावशेर आहे.
मी आता मी या वर्षी लसूण लावला नाही ना, मी आता ना प्रत्येक बाईला म्हणणार हे मला एक जोडी दे ग. प्रत्येकला म्हणणार एक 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 करून मी पाच सात जोड्या गोळा करणार. तर तिथं दांगड बाई आहे, आशा बाई आहे, झाली का?
मला पण दे त्यातल्या एक दोन जुड्या.
व- वर गेले का माळात तर वैशालीला म्हणणार मला एक जोडी दे ग.
हे बघ पाहिनी कुकर आणला.
आता माधुरीला त्या दिवशी लसूण खुरपू लागले, म्हातारी म्हणली मी तुला दिली एक जुडी.
हा कुकर चालेल का तुला?
शिट्टी होती का?
ओठ पाय किती उखरले बाईची.
ते औषधांनी औषधांनी.
आज खूप दिवसातून व्हिडिओ काढते.
डबे नाही लागते का?
डबे काय ना बाई, डबे तर पुरी पुरण.
दे इकडं मग डबे.
मम्मा
मीच व्हिडिओ काढते आज. इतर वेळेस पण मीच काढायची, पण आज आज पण मीच काढते. ही आहे आमची दीदी.
मम्मा थांब, मी मी
लाईटर.
आता सुरू झाली भात.
ई, माझे केस किती अजीब झाले.
आता भाताची फोडणी देणं सुरू झालं.
मम्मा माझे केस खूप विचित्र झाले.
लय अजूब झाले तू एक केस.
हा ना, लय विचित्र झाले ना. शी यार मम्मा, तू माझे केस असे काढले मागून.
आता भात कसा करायचा ते दाखवते.
हा काय झालं त्या गाडीला? हा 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 भात लावून देते आणि केवायसी करते आणि मग नेते. हा.
पोंगळे खायचे का मावशी?
कोंबड्या नाही म्हणते. ए, कृषी विज्ञान लय भारी आमच्या तिकडे जायलाच पाहिजे मला. तो
क
ते तापताय,
व्हिडिओ चालू आहे का? तो बंद केला असेल ना मोबाईल?
ते तापताय नंतर तेल खूप हे होईल.
बंद आहे,
थांब ना, ऐकू दे ना जरा, थांब ना.
बंद आहे, बंद. ऑफ कॅमेरा बोल, कशी बोलती ते.
कृषी बाग. अगं तुमच्या केटलीची मोकर आप सारा सारे व्हिडिओ काढायला निघाली ती केटली घेऊन. अरे काय धंदे राव, त्याच्यात तेल तेल बी नाही त्याच्यात.
आहे का तेल?
ए
मम्मी तेल कुठे?
मोकार बंद.
दुसरी किटली तेलाची घासलेली बघ आहे.
दोघांनी किटली घासायला टाकली.
हे बघा, हे डबे, तेलाचे डबे किती महत्वाचे आहेत.
हा.
हे घ्या.
केसांवर घेतलेले डबे आकीन दिला वाटतं तो डबा बरं का बाईला, छोटा एवढा.
वरगाळ वरगाळ.
आणि ती किटली जी होती ना ती तू दिलेली मला.
अगं तू तेल तरी बघ किती टाकलंय मम्मी, नीट बघ.
हा एवढं तेल टाकलंय. हा
नाही आज नाही जास्त बनवायचं आहे ना, मग आपण एक पळी जास्त टाकू. हा
हम्म.
दोन त्या काय तो पाला कुडायचाच कारभार चाललाय व्हायचा.
कढीपत्ता कुठे?
<laughs> तू आणलेला भाजीपाला
धुतलेला आहे
नाही.
धुतला ना मी, धुतला.
हे बघ, त्याच्यात टाकला कढीपत्ता.
हम्म.
ते जे शेंगदाणे पार असे थोडेसे घेतल्यात. हे बघ या हिरव्या मिरच्या, त्याच्यात लसूण
जिरे मोहरी नाही टाकली का?
टाकते ना. जिरे मोहरी लवकर जळती. शेंगदाणे हा
या मम्मीच्या व्हिडिओमुळे मला नीट बघतो पण नाही येत आहे.
लई थोडेसे पार असे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे लई महाग आहेत
मग एकशे वीस रुपये किलो आहे शेंगदाणे.
कांदा कांदा परतायला पाहिजे ना. आमच्या तिथं होती बरं का कोथिंबीर, पण त्या माणसाचं माझं आहे ना भांडण त्याचं उपटच म्हणून बघ माझं आता काल परवा जर मांडली ना अरे माझ्या वावरात कोथिंबीर आहे म्हणून गेली.
तू का भांडली?
अगं भांडले म्हणजे कसं ते खंडाचं वावर आहे ना त्या उलट बोराचं.
हम्म.
ती बाई आता मी इकडे होते बाईकडे, मला माहीतच नाही आमचेच टामटो खुरापल्या तर ना ते गिरणी गावात, नाही तुमच्या भाषेतलं गिरणी गावात, त्याच्यावर सगळं ते गवात टाकलं होतं.
हम्म.
टोमॅटो टाकले बरं का याच्यात मी, आणि आणि वाटाणा पण टाकते आणि बटाटा पण टाकते. तर मी बोर चालू करायला चालले होते, मग मी त्या मला गावात दिसलं, मग मी केली बडबड. मी काय कोणाला बडबड म्हणजे असं काही घाण नाही बोलले किंवा काय नाही. पण ती बाई आली म्हटली का हो तुम्ही काय म्हटल्या शिव्या देत होत्या काय? म्हटलं कोणाला मी शिव्या दिल्या? नाही बाई, मी ज्याला ज्याने गवत टाकलं म्हटलं त्याला तरी किती बाई बडबड. तिनं काय केलं ते गवत उचललं परत माझ्या वावरात फेकून दिलं. मग म्हटलं असं कर तू ना कचरा सगळा तेव्हा त्याच वावरात टाकीत जा आणि खंडवीत त्याला त्याच्या त्याच्यावर.
हा का?
हम्म
तिथंच एक तुझ्या शेजारी राहणार आहे ती बाई.
हम्म दारापुढे हे बघ, हे बघ, ही हळद.
हा का?
हा, तर मस्त मेन हे बघ, ही मिरची पावडर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हा,
याचा वास खूप छान येतोय.
मिरची पावडरच आहे.
या दोन्ही पण नाही, वेगवेगळं आहे ना.
हो.
नाही, याच्यात जरा मम्मीने जिरे मोहरी पाडलेत, याच्यात नाही येत थोडं.
आणि बघ, हे हा कोणता मसाला आहे मला नाही माहिती बरं का.
कोथमीर आहे.
कोथिंबीर मसाला बस, तो कमी घाल ना.
मम्मी चुप,
नको नको ते नको.
काळा मसाला पण.
त्यांना करून दे.
हा.
हा, उगाच नको तू डिस्टर्ब करू मग.
बाईचे मसाले आणू का? बाईच्या याच्यात लय जिरे मोहरी वगैरे त्याचे आहेत, बिर्याणीचे मसाले वगैरे मला नाही माहिती ते.
पण काय प्रत्येक वेळेस नाही ना तुला तसं मग ते तू तू टाकणार आहे का? तू टाकणार आहे का ते?
नाही.
आणि मग मी जसं करते तसा बघ. हा येईन का असं आज मग कसं आहे, आणि हिरवी मिरची या मसाल्याने तुला माहिती आहे का, दालचिनी खाल्ल्याने काय होतं?
ए
दालचिनी खाल्ल्याने पोटाची चरबी वितळायला.
मावशी आळणी आळणी करा, आळणी करा मावशी.
बघ, तोड कर मग, सर्च कर आयुर्वेदिक डॉक्टर, डॉक्टर आहे आयुर्वेदिकचा. त्यांनी मूळव्याधासाठी काय औषध सांगितलंय, लिंबू आणि काळं मीठ ते ठेवायचं आणि असे जिमिनीत चाटायचं, सात दिवस खायचं, हे होतं.
मावशी आळणी करा हा आळणी.
आहे आहे मूळव्याध गायब होतंय. बगेंदरसाठी काय
ती धना पावडर नाहीये.
काय
धना पावडर.
वास घ्या.
धना पावडर आहे ना बाळा, धना पावडरची ग, धना पावडर. हे बघ ही धना पावडर. हा,
हा, आता सांग काय काय टाकलं, काय काय घेतलं ते सांग.
ह्या भात जास्त आहे शेजल म्हणून बरं का, हे मटेरियल जास्त आहे. तुला थोडा कमी करायचं असलं मग थोडं कमी. त्या मम्माची हा अर्धा अर्धा.
अर्ध अर्ध सगळं अर्ध.
हे बघ, आता समजा तू करणार आहे ना, हे बघ एवढासा असा तुला घ्यायचा. हा या हळद ठीक आहे एवढी, हिंग एवढा, मिरची पावडर एवढीच घ्यायची आणि हळद एवढी घ्यायची. ठीक आहे ना ते असं हिचं हिचं जाऊ दे, हिचं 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 कुठं नादाला लागेल, हिच्या नादाला लागेल. हे बघ काय काय टाकायचं, हळद टाकायची, मिरची पावडर टाकायची, हिंग, हळद आणि कोथिंबीर, संगमनेरी मसाला.
हा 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 तेजलला पण नाही माहिती कोथमीर मसाला. ती बोलली हे काय असतं.
कोण
तेजल
संगमनेरी, संगमनेरी मसाला म्हणायचा.
वाव, जब मी हलवते मला हलव मम्मी बंद कर.
हलव असं हा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं शेजला.
हो
बस तू इथं, मी तुला मी तुला शिकली भात करायचं.
मम्मी शिकली पाहिजे.
अगं मम्मी पेक्षा तू भारी कर. हे शेजल करणार का भात, हे शेजल करणार का भात. तो म्हणायचं जा बाई, मी कमी नाही.
मी मी व्हिडिओ काढलाय ना आता, मी छान करते.
कसा येतोय तो वास.
खूप छान.
हो मला
आता तू हा एक कप, हा हे कसे झाले दोन दोन कप.
हा. मला एकटीला भात. हम्म.
हम्म आता तुला एकटीला करायचं असलं काय हा एक कप काय घ्यायचा किंवा दीड, तुला किती मोठी द्यायचं. आता हे दोन कप झाले का? हे बघ आज किती कपाचा करणार आहे आपण? तीन कपाचा
तीन कप.
का चार कपाचा करू
चार कप.
काय ना,
नको सेजल, मटेरियल कमी होईल.
हो का?
हां मग
तीन कप हे झाले का तीन कप? हम्म आणि ऐक, मेन महत्वाचं म्हणजे काय चुका ते तुमचं माहिती आहे का? हे तांदूळ धुवून घ्यायचे. हम्म
आमच्या किचनवर खूप सारा आज पसारा दिसतोय, कारण आमचं अजून कामच आवरलेलं नाही आहे, त्यामुळे माफ करा आम्हाला, सगळा पसाराच दिसतोय किचनवर.
हे असं कर गॅस फास, हलून गॅस फास कर, हलवते पूर्ण तांदूळ, पूर्ण परतून घ्यायचे तांदूळ.
आता याच्यामध्ये तांदूळ टाकून पूर्ण परतवून घेत आहेत.
परतून कसे घेतात?
हा हलवते पूर्ण कलरचे झाले पाहिजे तांदूळ. बटाटा कसा दिसत होता कलर मध्ये वाटाणे ते तसं करायचं बरं, पूर्ण पूर्ण भाजून घ्यायचे ते.
हम्म. मला तर ह्या लोकांना द्यायचं मनच नाहीये, पण द्यावं लागेल. मोठी बाई बिचारी उपाशी राहिली, फक्त तिलाच देईल मी.
हा आवर आवर हलवतो, आवर हलव पटापट पटापट हलवलं चांगलं बघ, झालं ना सुंदर?
हो, हलवून द्या. हो, वास छान येतो.
झालं का? आता हे बघ, आपण पिले तांदूळ पाणी तांदूळ घेतले तीन ना, बरोबर की नाही?
तीन. हो.
हे बघ मग आता किती हा झाला एक,
एक, दोन, तीन,
दोन, तीन, हे चार, हे पाच आणि हे झाले सहा.
सहा.
एका कपाला दोन कप पाणी घ्यायचं. घे हलवून सगळं.
तुम्ही लय चांगलं शिकवता.
तर हे मीठ.
मीठच नाही टाकलं आपण.
बिना मिठाचं कसं खाती?
आळणी आळणी हा मावशी आळणी.
आणि खायचं.
अरे मम्मी, ते ते नाशिकचे लोक ते आळणी नाही बोलत, ते अन्न अन्न असंच काहीतरी बोलतात.
कोण?
ते नाशिकचे लोक.
काय म्हणतात ते?
आळणं असंच काहीतरी, मला पण नाही आ- आळणं नाही, आल अल्ल अल्ल असंच काहीतरी, मला पण नाही कळलं.
आळ ना? जाऊ दे मग, काय म्हणून. तर आता गॅस फास लावत्या कुकरला झाकण.
खिडकीमुळे ना व्हिडिओ फार चमकतीये अशी. आज खूप दिवसातून व्हिडिओ काढली.
आज मी आले होते बाईला, दोन्ही बायांना भेटायला. आमच्या भाताला सबस्क्राईब करा, लाईक करा. आम्ही आता परत व्हिडिओ टाकणार आहे. बाय.
यापुढे मी दोन्ही बाईंच्या व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला त्या दाखवण्याचा पण प्रयत्न करणार आहे.